वेळ दुपारी 12 वाजता, ठिकाण वणी बसस्थानक, विकेंडचा दिवस आणि गजबजलेला परिसर. अशातच अचानक दंगल नियंत्रण पथक धडकले वणी बस स्टँडमध्ये. बॉम्ब असल्याची वार्ता शहरभर पसरते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारीही बसस्थानकावर दाखल होतात. प्रवाशांची पळापळ दिसते. त्यानंतर बॅगची पोलिसांकडून तपासणी केली जाते आणि बॉम्ब असलेली बॅग निर्मनुष्य ठिकाणी नेऊन त्याचा स्फोट करून बॉम्ब निकामी करण्यात आला. मात्र ही पोलिसांची रंगीत तालीम असल्याचे कळताच नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. वणी शहरातील मुख्य बसस्थानकात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वाहनांचा ताफा वेगाने धडकला. फिल्मी स्टाईलने पोलीस पथकांनी बॉम्बचा शोध घ्यायला सुरुवात केली. हे पोलिसांचे मॉकड्रिल असले तरी एकाच वेळी पोलिसांची अनेक वाहने शहरात दाखल झाल्याने मोठी घटना घडल्याची चर्चा आणि अफवा पसरली होती. मात्र काही वेळातच ही पोलिसांची मॉकड्रिल असल्याचे पुढे आले. सदरची कार्यवाही वणी पोलीस विभागातर्फे घेण्यात आलेली एक मॉकड्रिल असल्याचे मेगाफोनद्वारे नागरिकांना सांगण्यात आले. त्यानंतर वणीकरांसह बसस्थानकावरील प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदरची रंगीत तालीम पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Ganesh Kindre यांच्या मार्गदर्शनाखाली API Sarang Bombilwar, प्रमुख दहशतवाद विरोधी शाखा PSI Parande, बॉम्बशोधक व नाशक पथक PSI Dhawane, police निरीक्षक अनिल बेहरानी, API Waghmare, Suresh Parsode, वैद्यकीय अधिकारी व अग्निशमन दल यांनी केली.